नमस्कार, PPR न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी संतोष कांबळे. आम्ही गेले 15 दिवस झालं लोकसभेचा ग्राउंड रिपोर्ट करत आहोत. सोलापूर लोकसभेचा ग्राउंड रिपोर्ट करत असताना ही निवडणूक अंतिम टप्प्यावर आलेली असून आज भाजपचे उमेदवार राम सातपुते यांनी घोंगडी बैठकीच्या माध्यमातून खर्डी या गावाला भेट दिलेली आहे. या गावामध्ये सभा झाल्यानंतर इथल्या मतदारांचं, इथल्या कार्यकर्त्यांचं किंवा पदाधिकाऱ्यांचं काय मत आहे हे आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपलं नाव?
उमाकांत ज्ञानोबा रोंगे.
आता राम सातपुते येऊन गेले, भाजपला मतदान करा असे त्यांनी आवाहन केलं, तर आपला प्रतिसाद कसा आहे?
त्यांनाच मतदान करणार ना आम्ही.
तर त्यांना मतदान करण्यामागला हेतू काय?
हे बालकामुळं राम मंदिर बांधलं मोदीनं, ह्याबद्दल त्यांना मतदान करणार आम्ही.
आज राम मंदिराचा प्रश्न अतिशय गाजतोय. राम मंदिर झालं म्हणून बऱ्याच जणांनी मतदान भाजपला करायचं ठरवलेलं आहे. आपलं मत काय?
राम मंदिरामुळे तर मतदान होणारच आहे, पण सगळ्यात महत्त्वाचं मोदीनं तुम्हाला काय काय दिलं नाही? घर दिलंय, धान्य दिलंय, रस्ते दिलेत, आणि हे सगळं करायला 4 महिन्याला तुम्हाला पेन्शन पण येते. मग त्यांनी दिलं काय नाही हे सांगा.
या पेन्शनमध्ये भागतंय का लोकांचं?
आता हो का, कुठलेही असेल तुटपुंजीच असते.
महागाई वाढली, त्यानंतर बेरोजगारी आहे, हे प्रश्न आहेत, तर यावर काय मत आहे?
महागाई वाढली कसं म्हणताय तुम्ही? दर 10 वर्षांनी ते होतच असते ना. काँग्रेसच्या काळात पण बघा तुम्ही 70-75 वर पेट्रोल गेलतं, मग 10 वर्षांनी तेवढा बदल होतच असतो इथे.
तुमचं मतदान ठामपणे कोणाच्या पाठीशी राहील?
आम्ही भाजप, अवताडे आणि सातपुते.
हिंदू आणि मुस्लिम हा प्रश्न बऱ्यापैकी गाजतोय, ह्याच्यावर काय मत आहे आपलं?
आता ह्या काय ह्याच्यात पक्षपातीपणा कोण करतं हे तुम्हीच बघा. मला एक सांगा, काँग्रेसची महाराष्ट्राची घ्या तुम्ही, इतर राज्याची घ्या, त्यांनी एकाही मुस्लिमाला तिथं उमेदवारी दिली नाही. भाजपनं आपल्या राज्यात ते प्रत्येक ठिकाणी मुस्लिमांना उमेदवार, मग पक्षपातीपणा करतंय कोण? भाजपचा काही संबंध नाही ह्याच्यात. पक्षपातीपणा हे काँग्रेसच करतं. त्यामुळे मुस्लिम समाज भाजपा बरोबरच राहणार.
सध्या मराठा युवकांनी निवेदन दिलं, ज्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये अनेक मोर्चे निघाले, या संदर्भामध्ये भाजप प्रश्न सोडवेल का?
सोडवेल, नक्की सोडवेल. आता उमेदवारानं पण सीताराम महाराजाला साक्ष ठेवून शपथ घेतली आहे ना, त्यामुळे कुठलाही अन्याय होणार नाही समाजावर पण.
आज पाण्याचा प्रश्न मग उपस्थित झाला. या भागामध्ये नीरा भाटघरचं पाणी येतं आणि सध्या आवर्तन सुरू आहे, परंतु पंढरपूर तालुक्याला कोणीही वाली नाही असं काही जणांनी बोललं, तर यावर आपलं मत काय?
त्याच्यावर एकच मत येत आहे की अर्ज भरपूर घेत नाही ते. ज्यांनी निवेदन दिलेलं आहे त्यांनी त्यांना विचारा तुमचा अर्ज आहे का म्हणून. एका नळीवर कमीत कमी 100-125 अर्ज लागतात, त्याच्यामध्ये 20 किंवा 25 अर्ज येते, तर म्हणजे पाणी देणार कुठून?
सांगोल तालुक्यानं पाणी पळवलं हा आवाज थोड्या वेळापूर्वी ऐकायला मिळाला सभेमध्ये, तर नक्कीच पाण्याचं योग्य वाटप झालं पाहिजे असं तुम्हाला वाटतंय का?
नाही, वाटप तर योग्य झालंच पाहिजे, त्याबद्दल काय दोमत नाही, परंतु त्यांचा अर्ज भरपूर आहे ना, त्यांनी अर्ज घेते ते वेळेवर बाक्या भरते ते, त्यामुळे त्यांना भरपूर पाणी मिळतंय. आपल्या इथं अर्ज नाही त्यामुळे आपल्याला अधिकारच भांडायचा राहत नाही.
निश्चितच मुद्दा हा अतिशय रास्त आहे की या भागातील शेतकऱ्यांनी फक्त नेत्यांना न भांडता आपण अर्ज घेतले पाहिजे. रितसर अर्ज घेतल्यानंतर इरिगेशनच्या माध्यमातून आपल्याला पाणी पुरवठा हा सुरळीत होईल. या ठिकाणी आणखी काय तरुण आहेत आपल्याबरोबर बोलणार आहेत. आपण मगाशी सभेला होता, सभेमध्ये अनेक घोषणा करण्यात आल्या, तर त्या घोषणांच्या आधारावरती आपण मतदान करणार आहात का?
नाही नाही, कोणच्या घोषणा?
जे उमेदवारांनी सांगितलं, राम सातपुतेंनी सांगितले, मराठा आरक्षण असेल, त्यानंतर इथल्या पाण्याचा प्रश्न असेल, इथल्या आरोग्याचा प्रश्न असेल.
नाही नाही, आपण राम सातपुतेलाच मतदान करणार आहे. ही घोषणाही अशा होतच असते त्या.
त्यांच्याकडून काय अपेक्षा, इथलं आरोग्य सुविधा सुधारली पाहिजे असं वाटतंय?
इथली आरोग्य सुविधा सुधारली पाहिजे आणि गावाला पाणी टंचाई 2 दिवसातून पाणी मिळते गावाला, त्यासाठी प्रयत्न केले पाहिजे.
पिण्याच्या पाण्याचा सुद्धा प्रश्न या भागामध्ये दुष्काळामुळे उद्भवलेला आहे आणि यावरती प्रयत्न केले पाहिजे. तर भविष्यामध्ये जो उमेदवार निवडून येईल त्यांनी ही प्रयत्न करतील अशी आशा व्यक्त करूयात. राम सातपुतेंची आता घोंगडी बैठक झाली या ठिकाणी, मतदान कोणाला होईल, काय वाटतं तुम्हाला?
मतदान भाजपलाच होणार ना.
कोणत्या मुद्द्यावर होणार?
कारण आजपर्यंत त्यांनी केलेलं अयोध्येतलं राम मंदिर, नितीन गडकरींनी केलेली रस्त्याचं काम किंवा शेतकऱ्यांची पेन्शन योजना, ही जी सगळी मुद्दे आहेत ह्या बेसवर जर विचार जर केला तर आज आता भाजप ही सत्तेवर निश्चितच येणार.
निश्चित तुमचं बरोबर आहे, परंतु 10 वर्षापासून सोलापूर जिल्ह्याला 2 खासदार दिले भाजपने. हे दोन्ही खासदार निवडून आल्यापासून परत एकदाही फिरकले नाहीत. आता राम सातपुते दिलेले आहेत, हे काय करतील?
त्यांच्या माध्यमातून दुसरे आपले स्थानिक जे कार्यकर्ते आहेत ते काम करतात, ते स्वतः जरी नाही आले. आता उदाहरणार्थ भाजप, आता प्रशांत मालक, उमेश मालक हे लोक जे आहेत ते त्यांच्या माध्यमातून ते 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 जरी स्वतः नाही फिरकले तरी ते काम करतायत ना, किंवा अडीअडचणी गावात लोकांच्या ग्राम पातळीवरनं समजावून घेऊन लोकांच्या समस्या सोडवणं हे ते करतात ना, स्वतः ते न का फिरकत पण त्यांच्या माध्यमातून ते करतात ना कामं बाकी यांची, असं आहे.
आपल्यातलं काय प्रश्न तुमच्यातलं, आपल्यातलं काय राहिलेत का या गावामधले?
काय आता माझ्या प्रश्न काय प्रश्न नाही आहेत राहिलेले
थोडेफार
माझ्या प्रमाणात थोडंफार किरकोळ आता स्थानिक गावातले स्थानिक मुद्द्यावर असते ती काय ग्रामपातळीवर राजकारण असते, किरकोळ काय जर असतं तर ते ग्रामपातळीवर गावातल्या लोकांनी सोडवली पाहिजेत ना. तर काय
भाजपला मतदान करण्याच्या मागटला हेतू काय?
भाजपला मतदान करायचा जी मागचा हेतू आहे, भाजपला मतदान करू पण खासदाराची पहिला जर होता 5 वर्षात एक वेळा आला नाही, त्यामुळं जे खासदार ही निवडून आला गावातल्या सगळ्या लोकांना भेट द्यावं एवढीच अपेक्षा आहे. मतदान तर त्यांना करू.
राम सातपुतेंमध्ये बदल आहे असं वाटतंय, लोकांमध्ये चर्चा आहे, तुमचं काय मत आहे?
चांगला आहे तसा होय, करतील असं वाटतं, विश्वास आहे.
लोकांची कामं करतील?
बघू आता.
आपल्या बरोबर पंढरपूर मार्केट कमिटीचे संचालक आहेत महादेवांना लवटे, त्यांचंही मत या संदर्भामध्ये आपण जाणून घेणार आहोत. राम सातपुतेंचा दौरा चालू आहे, यामध्ये अनेक मागण्या सुरू आहेत, यावर आपलं मत काय आहे?
राम सातपुतेंना आता आश्वासन दिलीत की पूर्ण सगळे काम करतो म्हणून.
पाण्याचा प्रश्न आहे, त्यानंतर मराठा समाज आरक्षणाचा प्रश्न आहे, त्याचबरोबर आरोग्याचा प्रश्न आहे.
त्यांचंही मांडतो म्हणले. ती निवडून आल्यानंतर खासदार म्हणून हक्कानं एकदम त्यांनी आश्वासन चांगलं दिलेलं आहे. आणि
किती मतांनी निवडून येतील काय तुम्हाला वाटतंय?
आता कमीत कमी 1,10,000 मताच्या खाली तर लीड लीड हा, लीड मिळेल 1,10,000.
लीड मिळेल. 1,10,000 लीड मिळेल असा विश्वास मार्केट कमिटीचे सध्याचे विद्यमान संचालकांना आहे.
लिहून घ्या माझ्याकडून.
या ठिकाणी
मोदीने काही कमी केलं नाही हो, भरपूर दिले. सोलापूर जिल्ह्याला कितीतरी कोट वर्षाला येते शेतकऱ्याला अनुदानाच्या स्वरूपात म्हणा, ती पेन्शनची आहे पण तीच अनुदान म्हणायची. एकदा कर्ज माफ केलं म्हणून भागत नसते, ही वर्षानुवर्षे चालू राहणार आहे मोदीचं.
सध्या मोहिते पाटील राष्ट्रवादीच्या बरोबर गेलेले आहेत, त्याचबरोबर प्रणिती शिंदे यांचंही दौरं अतिशय जोमात सुरू आहेत. बऱ्याच ठिकाणी अंतर्गत काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांच्याविषयी बोललं जातं, यावर आपलं मत काय आहे?
नाही, ते आता त्यांच्या त्यांच्या प्रश्नांनी ती बोलणारच की, पण काय नाही त्यांचं काम नाही, काय अजिबात काम नाही. ती हुकुमशाही आहे त्यांची, घरांशाही प्रमाण मतं टाकावं म्हणते, पण ती नाही, काम दाखवलं पाहिजे. आज देशाच्या देश वाचवायचा असेल तर मोदी पाहिजे, आणि आता आमचा तालुका वाचवायचा असेल तर आमचे मालक प्रशांत मालकाच्या आशीर्वादानं हा उमेदवार भरपूर मतांनी निवडून येणार आहे. 1,10,000.
या भागामध्ये 1,10,000चं मताधिक्य मिळेल असा विश्वास आहे. गेल्या आठवड्यामध्ये विठ्ठल सहकारी साखर कारखाना हा सील करण्यात आला होता आणि भाजपला पाठिंबा दिल्यानंतर हे सील काल निघालेला आहे. अभिजित पाटलांनी प्रवेश केल्यानंतर किंवा पाठिंबा दिल्यानंतर राम सातपुते यांना आणि निंबाळकर जे माढा लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवार आहेत त्यांना फायदा होईल का? अभिजित पाटील यांचा फायदा होईल का?
ती कसं आहे आता, ती काय ह्या निवडणुकीसाठी सील केलेलं नाही.
जरी नसेल तरी सुद्धा एक लोकांच्या मनामध्ये भावना आहे की अशा पद्धतीनं राजकारण झालं. अभिजित पाटील यांचा या निवडणुकीमध्ये भाजपला फायदा होईल का?
हो, 100 होईल, होईल, होणार की.
निश्चितपणे.
हो.
येणाऱ्या काळामध्ये पाहणे औत्सुक्य जे राहील की राम सातपुते आणि माढा लोकसभा मतदारसंघाचे निंबाळकर यांच्या बाबतीत लोकांचा कल काय येईल हे पाहणे गरजेचे आहे. कॅमेरामॅन सचिन जाधवसह मी संतोष कांबळे, PPR news, Pandharpur, Khardi.